नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आमचं हे तुमच्यासोबतचं चौदावं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील बेलिंग the cat आणि the crows and the oyster या दोन मजेशीर गोष्टी पाहिल्या आणि त्यामधील कठीण शब्द त्यांच्या अर्थासह समजावून घेतले. तसेच स्पेस या थीमवर आधारित काही नवीन शब्द बघितले आणि त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या सेशनमध्ये आपण बऱ्याच नव्या मजेदार गोष्टी ऐकणार आहोत.
सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशन बरोबरच त्यावर आधारित एक क्विजसुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉइंट्स मिळतील व त्या पॉइंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉइंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा.
चला मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने. या गोष्टीचं नाव आहे the talkative tortoise. Once there was a tortoise that lived in a pond. Two swans used to visit the same pond every day. The tortoise was very talkative. It used to talk to swans for a long, long time. Tortoise and swans become good friends. All of them were happy. Once there was a drought, and it lasted for a long time. As a result, the water in the pond got dry. There was no water for them to drink. The swans decided to move out to some other place. The tortoise asked the swans to take him along with them. The swan suggested a plan, according to which the tortoise would have to hold a piece of the stick with its mouth, and the swans would hold its two ends of that stick. They told the tortoise not to speak, otherwise it would fall and die. The tortoise understood and promised them not to open its mouth during that journey. While crossing a village, many saw the tortoise and were surprised. They shouted at the tortoise and made fun of him.
The tortoise got angry and opened its mouth to speak. But as it opened its mouth, it fell down on the ground. The swans were very shocked to see their friend's end. The tortoise died because of its impatience and foolishness. Moral: Impatience never commanded success. चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. The talkative tortoise म्हणजेच बडबडे कासव. Once there was a tortoise that lived in a pond. एकदा एका तलावात एक कासव राहत होते. Two swans used to visit the same pond every day. आणि दोन हंस रोज त्या तलावाला भेट देत असत. The tortoise was very talkative. आणि ते कासव खूप बडबडे होते. It used to talk to swans for a very long time. ते हंसांशी बराच वेळ बोलत असे. Tortoise and swans become good friends. काही काळाने कासव आणि हंस खूप चांगले मित्र बनले. All of them were very happy. आणि ते सगळे खूप खूप आनंदी होते. Once there was a drought and it lasted for a long time. Drought म्हणजे दुष्काळ. एकदा खूप मोठा दुष्काळ पडला आणि तो बराच काळ तसाच राहिला. As a result, the water in the pond got dry. आणि त्यामुळे तलावातील पाणी आटले.
There was no water for them to drink. तिथे त्यांना प्यायला सुद्धा पाणी नव्हतं.
The swans decided to move out to some other place. आणि त्या हंसांनी दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. The tortoise asked the swans to take him along with them. आणि कासवाने हंसांना त्यालाही आपल्यासोबत घेऊन जाण्यास सांगितले. The swan suggested a plan according to which the tortoise would have to hold a piece of the stick with its mouth and the swans would hold its two ends of that stick. हंसांनी एक योजना आखली. त्यानुसार कासवाला काठीचा तुकडा तोंडात धरायचा होता आणि हंस त्यात काठीची दोन टोके धरतील असे ठरले. They told the tortoise not to speak. आणि त्या हंसांनी कासवाला सांगितले की अरे बाबा, आता प्लीज बोलू नकोस. Otherwise it would fall and die. अन्यथा आपण पडून मरू. The tortoise understand and promised them not to open its mouth during that journey. आणि कासवाला हे समजले आणि त्याने प्रवासात तोंड अजिबात न उघडण्याचे वचन दिले. While crossing a village, many saw the tortoise and were surprised. गाव ओलांडत असताना अनेकांना हे कासव दिसले आणि त्यांना ते बघून आश्चर्य वाटले.
They shouted at the tortoise and made fun of him. म्हणजे काय, तर ते गावकरी त्या कासवावर ओरडू लागले आणि त्याची चेष्टा करू लागले. The tortoise got angry and opened its mouth to speak. आणि कासवाला राग आला आणि त्याने बोलण्यासाठी तोंड उघडले. But as it opened its mouth, it fell down the ground. पण तोंड उघडताच ते जमिनीवर पडले. The swans were very shocked to see their friend's end. आपल्या मित्राचा अंत पाहून हंसाला खूप धक्का बसला. The tortoise died because of its impatience and foolishness. म्हणजेच अधीरता आणि मूर्खपणामुळे कासवाचा मृत्यू झाला. Moral: impatience never commanded success. म्हणजे काय, तर अतिघाई संकटात नेई. तर मुलांना, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे drought. D R O U G H T, drought म्हणजे दुष्काळ. पुढचा शब्द आहे impatience. I M P A T I E N C E, impatience म्हणजे अधीरता. पुढचा शब्द आहे journey. J U R N E Y, journey म्हणजे प्रवास. पुढचा शब्द आहे piece. P I E C E, piece म्हणजे तुकडा. पुढचा शब्द आहे shouted. S H O U T E D, shouted म्हणजे ओरडला. पुढचा शब्द आहे surprised. S U R P R I S E D, surprised म्हणजे अचंबित होणे किंवा अचंबित झाले. पुढचा शब्द आहे talkative. T A L K A T I V E, talkative म्हणजे बोलका. पुढचा शब्द आहे tortoise. T O R T O I S E, tortoise म्हणजे कासव. आणि शेवटचा शब्द आहे understood. U N D E R S T double O D, understood म्हणजे समजले. मुलांनो, या शब्दाचा योग्य उच्चार व अर्थ तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न. आणि आपला पहिला प्रश्न आहे, What animal did the tortoise become friends with? And the options are A. Two swans, B. Two ducks, or C. A frog. Next question. What caused the tortoise and swans leave the pond? And the options are A. A flood, B. A drought, or C. A storm. Next question. What was the plan for the tortoise to travel with the swans? And the options are A. Swim beside them, B. Fly with them, or C. Hold a stick with its mouth.
Next question. What happened when the tortoise opened its mouth during the journey? A. It sang a song. B. It fell to the ground. Or C. It flew away. Next question. What is the moral of the story? A. Impatience never commanded success. B. Patience is the key to success. Or C. Talking too much is good. अरे वा, तुम्ही तर सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. चला तर वळूयात पुढच्या भागाकडे. ह्यामध्ये आपण एका विषयास संबंधित असणारे शब्द बघणार आहोत आणि आजची आपली थीम आहे योगा किंवा योग. योग तर तुम्हाला माहिती असेल. आपल्या शरीराच्या चांगल्या आरोग्यासाठी, आपल्या मनाच्या चांगल्या आरोग्यासाठी आपण योग करतो. यामध्ये आपला पहिला शब्द आहे pose. P O S E, pose म्हणजे विशिष्ट आसन प्रकारात बसणे. तुम्हाला योगाचे वेगवेगळे प्रकार तर माहीतच असतील. सूर्यनमस्कार, अनुलोम विलोम, शवासन, ताडासन वगैरे. ही आसने करताना ज्या स्थितीत आपल्याला बसावं लागतं त्याला पोज असं म्हटलं जातं. किंवा तुम्ही फोटो काढताना विशिष्ट लकबीमध्ये उभे राहता किंवा बसता त्याला देखील पोज असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे mat. M A T, mat. Mat म्हणजे चटई. पुढचा शब्द आहे stretch. S T R E T C H, stretch म्हणजे ताणणे. योग करताना आपल्याला हात पाय स्ट्रेच करावे लागतात, म्हणजेच ताणावे लागतात. यामुळे आपले स्नायू मोकळे होतात. पुढचा शब्द आहे breathe. B R E A T H E, breathe म्हणजे श्वास घेणे. मुलांनो, आपण दिवसभरात अनेकदा म्हणजे शेकडो वेळेला श्वास घेत असतो आणि सोडत असतो. योगासनांमध्ये अनुलोम विलोम हा प्रकार केला जातो. श्वसनाच्या व्याधींवर उपाययोजना करण्यासाठी अनुलोम विलोम केला जातो. पुढचा शब्द आहे काम. C A L M, calm. काम म्हणजे शांत. पुढचा शब्द आहे relax. R E L A X, relax म्हणजे विश्रांती घेणे. पुढचा शब्द आहे balance. B A L A N C E, balance म्हणजे तोल सावरून राहणे. पुढचा शब्द आहे flexibility. F L E X I B I L I T Y, flexibility म्हणजे लवचिकपणा. नियमित योगासने केल्यामुळे आपल्याला शरीरामध्ये लवचिकपणा येतो. पुढचा शब्द आहे focus. F O C U S, focus म्हणजे लक्ष केंद्रित करणे. कुठलीही गोष्ट करताना त्यावर नीट फोकस देऊनच ती केली पाहिजे. पुढचा शब्द आहे मेडिटेशन. मुलांनो, हा शब्द तुम्ही अनेक वेळेला वाचला असेल. M E D I T A T I O N, meditation म्हणजे ध्यान लावून बसणे. हा योगासनामधील एक महत्त्वाचा प्रकार आहे.
तुम्ही साधू संतांना असं ध्यान लावून बसलेलं नक्कीच बघितलं असेल. मनाच्या आणि शरीराच्या चांगल्या आरोग्यासाठी किमान दहा मिनिटे मेडिटेशन करायला सांगतात. पुढचा शब्द आहे peace. P E A C E, peace म्हणजे शांतता. त्यापुढचा शब्द आहे strength. S T R E N G T H, strength म्हणजे शक्ती किंवा ताकद. पुढचा शब्द आहे mind. M I N D, mind म्हणजे मन. पुढचा शब्द आहे body. B O D Y, body म्हणजे शरीर. त्यापुढील शब्द आहे energy. E N E R G Y. हा शब्द तुम्ही तुमच्या विज्ञानाच्या पुस्तकात म्हणजेच सायन्सच्या पुस्तकात अनेक वेळेला वाचला असेल.
एनर्जी म्हणजे ऊर्जा.
पुढचा शब्द आहे flow. F L O W, flow म्हणजे प्रवाह. पुढचा शब्द आहे posture. P O S T U R E, posture म्हणजे लकब किंवा मुद्रा. मगाशी म्हटल्याप्रमाणे योगासन करत असताना वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बसावं लागतं किंवा उभं राहावं लागतं. उदाहरणार्थ ताडासन करताना हात हवेत वर करून पायाच्या चवड्यावर उभं राहावं लागतं. ही एक मुद्राच आहे किंवा इंग्रजीमध्ये याला पोश्चर असं म्हटलं जातं. त्यापुढील शब्द आहे प्रॅक्टिस. हा तर तुम्ही अनेक वेळेला वाचला असेल किंवा ऐकलाही असेल. एक म्हण आहे माहिती आहे ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. म्हणजेच सरावामुळे आपण त्या विशिष्ट गोष्टीमध्ये अगदी पारंगत होऊ शकतो. त्यामुळे कुठली गोष्ट जमत नाही असे म्हणण्यापेक्षा त्याचा सराव करत राहायचा, म्हणजे ती गोष्ट एके दिवशी नक्की जमते. पुढचा शब्द आहे stillness. S T I double L N E S S, stillness म्हणजे स्तब्धता, म्हणजेच शांत एका जागेवर बसणे. पुढचा शब्द आहे मूव्हमेंट. मूव्हमेंट म्हणजे स्टिलनेसच्या अगदी विरोधात, म्हणजे हालचाल. यापुढील शब्द आहे rest. R E S T, rest म्हणजे आराम करणे. त्यापुढचा शब्द आहे quiet. Q U I E T, quiet म्हणजे शांत. असं म्हणतात ना, चिल्ड्रन्स प्लीज कीप क्वाइट, म्हणजे काय? हे वाक्य तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या तोंडून नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा होतो की मुलांनो कृपया शांत बसा. पुढचा शब्द आहे health. H E A L T H, health म्हणजे आरोग्य. पुढचा शब्द आहे concentration. C O N C E N T R A T I O N, concentration म्हणजे लक्ष केंद्रित करणे. पुढचा शब्द आहे spiritual. S P I R I T U A L, spiritual म्हणजे आध्यात्मिक. पुढचा शब्द आहे fitness. F I T N E S S, Fitness म्हणजे तंदुरुस्ती. पुढचा शब्द आहे exercise. E X E R C I S E, exercise म्हणजे व्यायाम. पुढचा शब्द आहे wellness. W E double L N E double S, wellness म्हणजे निरोगीपणा. आपलं आयुष्य निरोगी ठेवण्यासाठी व्यायाम, योगासनं करणं गरजेचं असतं. म्हणजेच आपल्या वेलनेससाठी व्यायाम करणं गरजेचं असतं. वेलनेस म्हणजे काय? निरोगीपणा. पुढचा शब्द आहे slim. S L I M, slim म्हणजे सडपातळ. पुढचा शब्द आहे vitality. V I T A L I T Y, vitality म्हणजे चेतना. तर मुलांनो, या शब्दाचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्ही आता पाहिला. चला तर पाहूया लायब्ररीच्या पुस्तकातून अजून एक गोष्ट. The greedy boy. There was a boy who lived with his grandmother. Every day, his grandmother took out a candy from a small jar and gave it to him. The boy often complained about eating just one candy a day. Grandma, please give me one more candy, the boy used to ask every time. But his grandmother always said, No, no, I can't. I'll give you one candy each day. That's it for today. I'll give you another one tomorrow. And after saying no, she put the candy jar on a high shelf. One day, the grandmother went out for shopping and the boy wanted to eat another candy. He took down the jar from the shelf with difficulty and put his hand in it after opening the lid. Since he wanted to eat candies heartily, he grasped them greedily. But he got into trouble, as he couldn't get his hand out of the jar because its mouth was too narrow. Being at loss for what to do, he began to cry. At that moment, his grandmother returned from shopping. She smiled when she saw her grandson crying with his hand in the candy jar. She knew why he was crying. The grandmother said to the boy with a smile, Oh boy, being too greedy will lead you into such trouble. Let go of the candies and you can get your hand out of it. The boy let go of the candies and got his hand out of the jar. Moral: being greedy is never good for your well-being.
चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत.
The greedy boy
म्हणजेच काय, तर लोभी मुलगा. There was a boy who lived with his grandmother. एक मुलगा होता जो त्याच्या आजीसोबत राहत असे. Every day his grandmother took out a candy from a small jar and gave it to him. आणि रोज रात्री त्याची आजी एका छोट्याशा बरणीतून मिठाई काढून त्याला खायला द्यायची. The boy often complained about eating just one candy a day.
आणि तो मुलगा दिवसातून फक्त एकच मिठाईचा तुकडा मिळाल्याबद्दल आपल्या आजीकडे अनेकदा तक्रार करायचा. Grandma, please give me one more candy. आजी आजी, मला एक आणखीन एक मिठाईचा तुकडा दे ना. The boy used to ask this every single time. आणि असं तो मुलगा नेहमी म्हणायचा. But his grandmother always said, no no, I can't. I will give you one candy each day. That's it for today. I give you another one tomorrow. पण त्याची आजी काय म्हणायची? नाही, मी तुला रोज एकच मिठाईचा तुकडा देणार. आजचा एक तुकडा मी तुला आधीच दिलाय. मी उद्याच्या दिवसाची मिठाई तुला उद्या देईन. And after saying no, she put the candy jar on high shelf. आणि असं म्हणून आजी ती मिठाईची बरणी उंच कपाटावर ठेवायची. One day the grandmother went out for shopping and the boy wanted to eat another candy. आता काय झालं की एके दिवशी आजी खरेदीसाठी बाहेर गेली आणि मग मुलाला अजून एक मिठाई खायची इच्छा झाली. He took down the jar from the shelf with difficulty and put his hand in it after opening the lid. म्हणजे काय, त्याने कपाटावरून ती बरणी मोठ्या कष्टाने तर खाली काढलीच आणि त्याचबरोबर झाकण उघडून त्यात हात सुद्धा घातला. Since he wanted to eat candies heartily, he grasped them greedily. आणि त्याला मिठाई खाण्याचा मोह आवरता येईना आणि त्याने लोभसपणाने मिठाईच्या संपूर्ण डब्यातच हात घातला आणि अनेक मिठाया घेतल्या. But he got into trouble as he couldn't get his hand out of the jar because its mouth was too narrow. पण हे सगळं करत असताना तो अडचणीत सापडला, कारण आता त्याचा हात त्या बरणीतून बाहेरच निघत नव्हता, कारण त्या बरणीचे तोंड खूप लहान होते. Being at a loss for what to do, he began to cry. आणि आता काय करावं हे त्याला सुचेनासं झाल्यामुळं तो रडायला लागला. At that moment his grandmother returned from shopping. आणि त्याच क्षणी त्याची आजी खरेदी करून घरी परतली. She smiled when she saw her grandson crying with his hand in the candy jar. आणि आपल्या नातवाला मिठाईच्या बरणीत हात घालून रडताना पाहून ती हसायला लागली. She knew why he was crying. आणि त्या आजीला माहिती होते की आपल्या नातवाने काय कारनामा केलाय. The grandmother said to the boy with a smile, "Oh boy, being too greedy will lead you into such a trouble. Let go of the candies and you can get your hand out of it." आणि आजी हसत हसत त्या मुलाला म्हणाली, अरे बाळा, खूप लोभी असणं तुला अशाच संकटात नेईल. मिठाईची मूठ सोडून दे, त्यामुळे तुझा हात त्या बरणीतून अलगद बाहेर येईल. The boy let go of the candies and got his hand out of the jar. आणि मुलाने मिठाई सोडली आणि बरणीमधून त्याचा हात निघाला. Moral: being greedy is never good for your wellbeing. म्हणजे काय, तर लोभी असणे तुमच्या कल्याणासाठी चांगले नसते.
तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आता आपण बघूया या गोष्टीमधले काही कठीण शब्द व त्यांचे अर्थ. पहिला शब्द आहे began. B E G A N, began म्हणजे सुरुवात केली. पुढचा शब्द आहे being, B E I N G, being म्हणजे अस्तित्व. त्यापुढचा शब्द आहे grasped, G R A S P E D, grasped म्हणजे पकडले. पुढचा शब्द आहे heartily, H E A R T I L Y, heartily म्हणजे मनापासून. पुढचा शब्द आहे knew, K N E W, knew म्हणजे माहिती होते. पुढचा शब्द आहे moment, M O M E N T, moment म्हणजे क्षण. पुढचा शब्द आहे narrow, N A double R O W, narrow म्हणजे अरुंद. पुढचा शब्द आहे often, O F T E N, often म्हणजे अनेकदा. त्या पुढचा शब्द आहे tomorrow, T O M O double R O W, tomorrow म्हणजे उद्या. त्या पुढचा शब्द आहे trouble, T R O U B L E, trouble म्हणजे समस्या. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न. First question, who did the boy live with? A. His mother, B. His grandmother, or C. His aunt. Next question, how many candies did the grandmother give the boy each day? And the options are A. One candy, B. Two candies, or C. Three candies. Next question, what did the boy do when his grandmother went shopping? A. He played outside. B. He took a nap, or C. He took the candy jar down. Next question, why did the boy start crying? A. He lost a toy. B. He couldn't get his hand out of the jar, or C. He wanted to go outside. Next question, what advice did the grandmother give the boy? A. Let go of the candies and you will be free. B. Keep trying to pull your hand out, and C. Never eat candy again.
अरे वा, पुन्हा एकदा तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. तर मुलांनो, आजचं हे सेशन तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला हे नक्कीच आवडलं असेल अशी आम्ही आशा करतो. आजच्या सेशनमध्ये आपण थीम बेस्ड शब्द बघितले आणि त्याचबरोबर लायब्ररीच्या पुस्तकामधून दोन नवीन गोष्टी सुद्धा पाहिल्या आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांची उत्तरं देखील तुम्ही मला दिलीत.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजचं आपलं हे सेशन इथंच समाप्त होतंय. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत आपल्या सेशनच्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे हसत रहा, खेळत रहा आणि अभ्यास करत रहा. Thank you.